नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या मुलांना या ठिकाणी गणिताची भीती वाटते किंवा ज्या मुलांचे गणित या ठिकाणी पूर्णपणे वीक आहे त्या मुलांच्यासाठी आपण गणिताची ही अगदी शून्यापासून लेक्चर सिरीज आपण घेऊन आलेलो आहे. त्यामुळं इथून पुढचे जे काही लेक्चर असतील ते लेक्चर आम्ही ज्या विद्यार्थ्यांना गणित काहीच येत नाही त्या विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून आपण काय केलेलं आहे तर हे व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मेसेजेस आलेले होते की सर, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या याच्यामधला फरक आम्हाला कळत नाही, तर त्याच्याविषयी तुम्ही व्हिडिओ बनवा. म्हणून आपण काय केलेलं आहे, परिमेय आणि अपरिमेय संख्येच्या संदर्भामध्ये हा छोटासा व्हिडिओ बघितलेला बनवलेला आहे. यानंतर परिमेय आणि अपरिमेय संख्यांचा कुठलाही प्रश्न तुमचा चुकणार नाही. जास्तीत जास्त पोलीस भरतीला परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या याच्यावरती प्रश्न असतो आणि त्याची बेसिक कन्सेप्ट क्लिअर जर झाली नसेल तर तुम्हाला तो प्रश्न या ठिकाणी सोडवता येणार नाही. म्हणून पहिल्यांदा तुम्हाला परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या कशाला म्हणायचं हे माहीत पाहिजे. चला तर मग आपण बघूया की परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या या ठिकाणी कशाला म्हणायचं. बघा, या ठिकाणी मी लिहितो परिमेय संख्या, परिमेय संख्या आणि इकडे लिहूया अपरिमेय संख्या, अपरिमेय संख्या. तर परिमेय आणि अपरिमेय संख्या कशाला म्हणायचं, तर हे आपण या ठिकाणी याच्यामध्ये नेमका काय फरक असतो त्या फरकांच्या दृष्टिकोनातून आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीनं परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या ओळखायची. आता परिमेय संख्या ओळखत असताना या ठिकाणी परिमेय संख्या जी असते ती नेहमी अंश आणि छेद या स्वरूपामध्ये लिहिलेली असते. अंश आणि छेद या स्वरूपामध्ये लिहिलेली असते. पण अट या ठिकाणी अशी आहे, अट अशी आहे की याचा जो काही छेद आहे हा छेद शून्य असता कामा नये. म्हणजे छेद जर तुमचा शून्य असेल तर ती अपरिमेय संख्या या ठिकाणी असणार नाही. बघा, मी काय सांगितलं की कोणत्याही संख्येचा जर छेद शून्य असेल, जर छेद काय असेल शून्य असेल तर ती परिमेय संख्या असणार नाही. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर अपरिमेय संख्या जी आहे ती अपरिमेय संख्या आपल्याला अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये लिहिता येत नाही. बघा, अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी लिहिता येत नाही. म्हणजे हा झाला पहिला फरक या ठिकाणी. काय बघा, या ठिकाणी पहिला फरक काय सांगितला की परिमेय संख्या जी असते ती अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये लिहायची असते, परंतु त्याचा छेद शून्य असता कामा नये. जर छेद शून्य असेल तर ती परिमेय संख्या असणार नाही. आणि अपरिमेय संख्या जी आहे ती अपरिमेय संख्या या ठिकाणी अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये आपल्याला लिहिता येत नाही. मग आता आपण उदाहरण या ठिकाणी बघूया. बघा या ठिकाणी आहे दोन छेद तीन, त्याच्यानंतर वजा पाच छेद आठ, त्याच्यानंतर चोवीस छेद दोन, त्याच्यानंतर वजा पाच छेद वजा तीन, त्याच्यानंतर शून्य, त्याच्यानंतर दोन. आता बघा मी तुम्हाला काय सांगितलं की परिमेय संख्या कशा ओळखायची, तर तुम्हाला सांगितलं अंश आणि छेद स्वरूपामध्ये ती संख्या लिहिलेली असणं आवश्यक आहे आणि त्याचा छेद किती शून्य असता कामा नये. मग या ठिकाणी बघूया अंश आणि छेद या ठिकाणी किती आहे बघा. या ठिकाणी अंश आहे दोन, या ठिकाणी छेद आहे तीन, म्हणजे ही परिमेय संख्या आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी अंश आहे वजा पाच, या ठिकाणी छेद आहे आठ, म्हणजे या ठिकाणी ही परिमेय संख्या आहे. त्याच्यानंतर इथं अंश आहे चोवीस, इथं छेद आहे दोन, म्हणजे ही परिमेय संख्या आहे. या ठिकाणी बघा वजा पाच अंश आहे, वजा तीन छेद आहे, म्हणजे या ठिकाणी ही सुद्धा काय आहे, परिमेय संख्या आहे. मग आता तुम्ही म्हणणार की सर शून्य आणि दोन, शून्य आणि दोन ह्या कशा काय परिमेय संख्या आहे? तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक संख्येला त्याच्या छेदामध्ये काय असतो, एक असतो. किंवा कोणती संख्या लिहिली आणि त्याच्यामध्ये जर छेद लिहिला नसेल तर तो छेद आपण नेहमी किती समजतो, एक समजतो. त्याच्यामुळे शून्याच्या छेदात या ठिकाणी एक असणार आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर दोनच्या छेदामध्ये किती असणार, एक असणार. मग आता जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी अंश किती आहे दोन आणि छेद किती आहे एक, म्हणजे ही सुद्धा काय आहे, परिमेय संख्या आहे. आणि या ठिकाणी अंश किती आहे शून्य आहे आणि छेद किती आहे एक आहे, म्हणजे ही सुद्धा परिमेय संख्या आहे. म्हणजे इथं एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची जी की I am P आहे, ती कोणती, तर ज्या कोणत्याही संख्येला जर छेद दिला नसेल, समजा ही संख्या आहे आणि या संख्येला कुठलाही छेद नसेल तर तो छेद आपण किती मानायचा असतो, तो छेद आपण या ठिकाणी एक मानायचा असतो. तर ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. तर पहिला फरक काय आहे की अंश आणि छेद या स्वरूपामध्ये जी संख्या लिहिली जाते ती संख्या नेहमी काय असते, परिमेय संख्या असते, परंतु त्याचा छेद किती असता उपयोगाचा नाही, शून्य असता उपयोगाचा नाही. आता याचं कारण मी तुम्हाला सांगतो बघा.
असं का म्हणलेलं आहे की या परिमेय संख्या ज्या आपण अंश आणि छेद स्वरूपामध्ये लिहिल्या जाते किंवा ज्या संख्या अंश छेद स्वरूपामध्ये लिहिल्या जातात त्यांचा छेद हा शून्य असता कामा नये. असं का म्हणलं जातं? तर कोणत्याही संख्येला बघा, या जर शून्याला तुम्ही दोनने भाग दिला तर त्याचं उत्तर किती येतं? शून्य उत्तर येते, एवढं लक्षात ठेवा. परंतु जर दोनला जर तुम्ही शून्याने भाग दिला तर याचं उत्तर काढता येत नाही, तर ते उत्तर किती येतं? अनंत येतं. म्हणून या संख्येचा छेद हा शून्य असता कामा नये. कोणत्याही शून्याला जर तुम्ही कोणत्याही संख्येने भागलं तर उत्तर किती येतं? शून्य येतं. परंतु एखाद्या संख्येला जर तुम्ही शून्याने भागलं तर त्याचं उत्तर आपल्याला काढता येत नाही, त्याचं उत्तर काय असतं? अनंत असतं. म्हणून परिमेय संख्या ज्या काही अंश आणि छेद स्वरूपामध्ये या ठिकाणी लिहिल्या जातात यांचा छेद काय शून्य असता कामा नये. तर अतिशय सोप्या पद्धतीने ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. तर पुढचा आता आपण फरक बघूया. बघा, आपण काय बघितलं? आपण बघितलं की अंश आणि छेद स्वरूपामध्ये जी संख्या लिहिली जाते ती काय असते? परिमेय संख्या असते. आणि जी संख्या अंश छेद स्वरूपामध्ये लिहिली जात नाही ती काय असते? अपरिमेय संख्या असते. परंतु जी संख्या अंश आणि छेद स्वरूपामध्ये लिहिली जाते तिचा छेद शून्य असता कामा नये. जर त्याचा छेद जर शून्य असेल तर ती परिमेय संख्या असणार नाही. बघा, आपण काय बघितलं? पहिल्यांदा बघितलं की अंश आणि छेद, अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये ही संख्या असते, फक्त याचा छेद शून्य असता कामा नये. आणि ही अपरिमेय जी संख्या आहे ही अपरिमेय संख्या अंश आणि छेद स्वरूपात आपल्याला लिहिता येत नाही. आपण पहिला फरक बघू. आता दुसरा फरक बघा, ज्या संख्येचं मूळ निघतं त्या संख्या परिमेय संख्या असतात आणि ज्या संख्येचं मूळ निघत नाही त्या अपरिमेय संख्या असतात. म्हणजे समजा या ठिकाणी मी लिहिले की वर्गमुळात सोळा किंवा या ठिकाणी लिहिलं वर्गमुळात पंचवीस आणि या ठिकाणी लिहिलं की घनमुळामध्ये किती सत्तावीस. आणि बघा या ठिकाणी लिहिलं वर्गमुळात एकतीस, याच्यानंतर वर्गमुळात सत्तेचाळीस, वर्गमुळात या ठिकाणी तीन. तर बघा या संख्यांचं वर्गमूळ निघते तुम्हाला माहिती आहे. सोळाचं वर्गमूळ किती येतं? चार. पंचवीसचं वर्गमूळ किती येतं? पाच. सत्तावीसचं घनमूळ किती येतं? तीन. परंतु तुम्ही म्हणणार की सर अंश आणि छेद स्वरूपामध्ये तर लिहायचे असते, मग ही वर्गमुळात सोळा, वर्गमुळात पंचवीस किंवा वर्गमुळात घनमुळामध्ये सत्तावीस या कशा काय परिमेय संख्या आल्या? तर मी तुम्हाला मगाशीच सांगितले की ज्या संख्येंना छेद नसतो तो आपण किती मानतो? एक मानतो. प्रत्येक संख्येच्या छेदामध्ये किती असतो? एक असतो. आणि म्हणून याच्या छेदामध्ये सुद्धा किती असणार? एक असणार. आणि आता जर तुम्ही बघितलं तर अंशच्या छेद एक, अंश पाच छेद एक, अंश तीन छेद एक, म्हणजे या काय आहेत? परिमेय संख्या आहेत. म्हणजे ज्या संख्येचं मूळ आपल्याला काढता येते त्या संख्या कशा आहेत? या ठिकाणी परिमेय संख्या आहेत. परंतु ज्या संख्येचं मूळ आपल्याला काढता येत नाही, ज्या संख्येचं मूळ काढता येत नाही त्या संख्या जर अशा वर्गमूळ चिन्हात लिहिलेल्या असतील तर त्या मात्र काय असतात? परिमेय संख्या असतात. म्हणजे दोन फरक तुमच्या लक्षात आले असतील. एक म्हणजे अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये लिहिली जाते ती परिमेय संख्या असते, परंतु तिचा छेद शून्य असता कामा नये. आणि अपरिमेय संख्या तर आपल्याला अंश आणि छेद स्वरूपामध्ये लिहिता येत नाहीत. दुसरी गोष्ट अशी की ज्या संख्येचं वर्गमूळ निघतं किंवा ज्या संख्येचं मूळ निघतं, दुसरं तिसरं चौथं काही असू दे, ते मूळ जे निघतं त्या संख्या कशा असतात? या ठिकाणी परिमेय संख्या असतात. आणि ज्या संख्यांचं मूळ निघत नाही त्या संख्या जर अशा वर्गमूळ चिन्हामध्ये लिहिल्या असतील तर त्या कशा असतात? अपरिमेय संख्या असतात. आणि तिसरा एक फरक या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे आता, तो I am P आहे आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले जातात. बघा, तो फरक असा आहे की तुम्हाला जर दिलं की बावीस छेद सात, तर हे तुम्ही सरळ सरळ तुम्हाला कळेल की या ठिकाणी अंश आहे, या ठिकाणी छेद आहे, म्हणजे ही परिमेय संख्या आहे. परंतु पाय ही तुम्हाला परिमेय संख्या आहे का अपरिमेय संख्या आहे असं जर विचारलं तर त्याचं उत्तर काय येतं? अपरिमेय संख्या येतं. म्हणजे पाय ही अपरिमेय संख्या आहे, परंतु पायची जी काही किंमत आहे बावीस छेद सात ही मात्र काय येते? परिमेय संख्यामध्ये येते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा टॉपिक तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल. बघा, अतिशय सोपा आहे. काय काय सांगितलं ते एकदा लक्षात घ्या. बघा, या ठिकाणी अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये संख्या लिहिली जाते, ती असते परिमेय संख्या, आणि ही अपरिमेय संख्या असते ती अंश छेद स्वरूपामध्ये लिहिता येत नाही. इथं फक्त एकच अट आहे की याचा जो काही छेद आहे तो शून्य असता कामा नाही. आणि का शून्य असता कामा नाही ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरं काय सांगितलं की ज्या संख्यांचे मूळ निघते मूळ निघते त्या संख्या कशा असतात? परिमेय संख्या असतात, परिमेय संख्या असतात. परंतु या संख्येचे मूळ न निघणाऱ्या संख्या काय केल्या जातात? वर्गमूळ चिन्हात लिहिल्या जातात, वर्गमूळ चिन्हात लिहितात.
आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं की बावीस छेद सात ही परिमेय संख्या आहे आणि पाय या ठिकाणी कशी आहे तर अपरिमेय संख्या आहे. तर एवढंच या मित्रांनो या टॉपिकमध्ये आहे. तुम्हाला आता पूर्णपणे कळालं असेल की परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या कशाला म्हणायचं. जर कळालं नसेल तर व्हिडिओ आणि एकदा पहा. आता याच्यानंतरचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ संयुक्त संख्या आणि मूळ संख्यांच्या ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्टवर आधारित आपण तो व्हिडिओ तयार करणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्हाला ज्या टॉपिकवरती व्हिडिओ आहे तो सुद्धा कमेंट तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. त्या संदर्भामध्ये आपण लवकरच व्हिडिओ बनवू. धन्यवाद.